नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत.
साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 39. कालयवन व मुचकुंद. कथा लिहाव्यात भगवान वेदव्यासांनीच आणि त्या कथांना साजेशी नावेसुद्धा योजून काढावी ती व्यासांनीच. कथेतील प्रत्येक नावात गहन योगज्ञान आहे हे व्यासकृपा झाल्याशिवाय लक्षात येणे कठीण आहे. कालयवन म्हणजे प्रत्येक जीवनाला दर क्षण कमी करणारा काळ, प्रत्येकाला शत्रू समान म्हणजे दुष्ट यमन वाटतो. म्हणून मृत्यूजवळ आणणाऱ्या काळाला भगवान वेदव्यास कालयवन असे म्हणतात. या कालयवनाची जेव्हा जेव्हा भगवान श्रीकृष्णाची गाठ पडायची तेव्हा तेव्हा भगवान श्रीकृष्ण कालयवनाच्या समोरून दूर पळून जायचे. कालयवन म्हणजेच मृत्यू सामोरा आल्यावर कोण साधक लगेच मरायला म्हणजे त्यापासून पराभव पत्करायला तयार होईल, या दृष्टीने भगवान श्रीकृष्ण 100 वेळा कालयवनापासून दूर पळून गेले. काळ हा सर्व भक्षक आहे. मोठे मोठे योगी व अवतारसुद्धा काळाच्या तडाख्यातून सुटत नाहीत. 100 वर्षे जगू इच्छिणारा साधक 100 वेळा कालयवनापासून दूर पळून जाणार नाही काय? म्हणून योगी भगवान श्रीकृष्ण कालयवनापासून 100 वेळा दूर पळून गेले. कालचक्राच्या फेऱ्यातून कोण मुक्त वा मुच होणार आहे? ज्याने बंदिस्त अशा कुंद, परंतु शेवटी काळाच्या उदरात आज ना उद्या शरीर गडप होणारच, अशा या जडजीवनातून मुच म्हणजे मुक्ती मिळवली आहे असाच अमर साधक मुचकुंद होईल ना? आणि अशा मुचकुंद योगावस्थेसमोर कालयवन भस्म होणारच ना? मुचकुंद ऋषींसमोर उभ्या ठाकलेल्या कालयवनाकडे मुचकुंदाने पाहिल्याबरोबर कालयवन जागच्या जागी जळून भस्म झाला. अशी ती मुचकुंद कथा किती यथार्थ आहे याची आता कल्पना येईल. कथा सर्वांनाच माहीत आहे. कालयवन श्रीकृष्णाला ठार मारण्याकरिता म्हणून युद्धभूमीवर उभा राहिला. नेहमीप्रमाणे कृष्ण कालयवनापासून पळून गेला. यावेळेस मात्र कालयवनाने म्हणजेच रणछोडदास असे जे कृष्ण होते त्यांचा पाठपुरावा केला. कालयवनाने श्रीकृष्णाशी 100 वेळा युद्ध केले होते. प्राकृतिक मरण अटळ आहे असा विचार करून भगवान श्रीकृष्णाने एक चतुर योजना आखली. देवासुरांच्या भीषण युद्धात मुचकुंद राजाने असुरावर विजय मिळवण्यास इंद्राला पूर्ण सहाय्य केले. त्यामुळे प्रसन्न होऊन इंद्राने मुचकुंदाला वर मागण्यास सांगितले.
युगे युगे देवासुरांच्या युद्धात लढल्यामुळे आता राजा मुचकुंद भयंकर थकला होता. त्याने इंद्राला वर मागितला की तो एका गुहेत म्हणजे सुषुम्ना नाडीत जाऊन झोपेल, त्याला कोणी उठवू नये. परंतु कोणी झोपेतून उठवल्यास त्या उठविणाऱ्याकडे मुचकुंदाने पाहिल्याबरोबर तो माणूस जळून भस्म व्हावा असा इंद्राने इच्छित वर दिला. आणि युगायुगापासून राजा मुचकुंद एकसारखा एका अंधकारमय गुहेत म्हणजेच सुषुम्ना नाडीत स्वस्थ झोपून पडला होता. म्हणजे मुचकुंदरूप योग्याला चीर समाधी लागली होती. मुचकुंदाबद्दलची ही कथा कृष्णाला माहीत होती. कालयवनापासून सुटका मिळावी म्हणून कृष्ण पळत पळत मुचकुंद राजा झोपला होता त्या अंधकारमय गुहेत शिरला आणि मुचकुंदाच्या मागे अंधकारातील आतल्या गुहेत लपून बसला, म्हणजेच चीर समाधीत गेला. कृष्णाचा पाठलाग करणारा कालयवन गुहेपाशी आला तो त्याला अंगावर कृष्णाची शाल पांघरून झोपलेला माणूस दिसला. मागे अंधकारात काळ्या वर्णाचा कृष्ण कालयवनाला दिसला नाही. अंधकार काळा आणि कृष्णही काळा, मग कालयवनाला कृष्ण कसा दिसणार? शाल पांघरलेला माणूस कृष्णच समजून कालयवनाने राजा मुचकुंदाला लाथ मारली. तो काय, मुचकुंद युगायुगाची निद्रा म्हणजे समाधी भंग झाल्यामुळे उठून बसला व आपल्याला लत्ताप्रहार करणाऱ्या त्या कालयवनाकडे पाहता झाला. मुचकुंदाची अमरदृष्टी पडताच कालयवन भस्म झाला आणि कृष्ण तर आजही आहे. मुचकुंद कोण? कालयवनाचे ज्ञान आम्हास झाले आहे. आता मुचकुंदाचे ज्ञान पाहू. मुच म्हणजे मुक्त व कुंद म्हणजे बंधन. मुचकुंदाचा योगार्थ आम्ही पाहिला. आता हा भूमिपुत्र मुचकुंद स्वर्गात सुर असुर युद्धात इंद्राला सहाय्य करण्यास कसा काय गेला असेल? मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही अशी एक म्हण आहे. मग जिवंतपणी राजा मुचकुंद कसा स्वर्गात गेला? स्वर्गातील सुर असुर म्हणजे काय? इंद्र म्हणजे कोण? प्रथम इंद्राबद्दलची वेदातील कल्पना पाहूया. ये अवच्छिरता पराच आहुर्य पराजस्तः उ अर्वाच आहु इंद्रश्च या चक्रथुः सोमतानी धुरानयुक्ता रजसो वहंती. ऋग्वेद 1:164 श्लोक 19. आशय असा की इंद्रियांचा स्वामी इंद्ररूप जीवात्मा जी कर्मे करतो ती कर्मेच त्या जीवात्म्याला बैल ज्याप्रमाणे आपल्या खांद्यावर धुरा घेऊन नांगर एका शेतातून दुसऱ्या शेतात नेतो, तद्वत कर्मरूप धुराच जीवात्म्याला एका जन्मातून दुसऱ्या जन्मात घेऊन जाते. जीवात्मा आपल्याच कर्मभाराने कसा पुन्हा पुन्हा जन्म घेतो याचे इतके सुंदर उदाहरण जगातील कोणत्याच वाङ्मयात नसेल. यावरून इंद्र म्हणजे कोणी स्वर्गातील कल्पित देवता नसून प्रत्येक शरीरातील जीवात्माच होय यात शंका नाही.
आता स्वर्ग म्हणजे काय याबद्दलची कल्पना भगवान वेदव्यास मद्भागवत कपिल देवांच्या उक्तीतून सांगतात. अत्रैव नरकः स्वर्ग इति मातः प्रचक्षते या यातना नारक्यस्ता इहाप्युपलक्षिताः. श्रीमद् भगवद अध्याय 3, 30 आणि 29 श्लोक. यावरून स्वर्ग वा नरक ही अन्य स्थाने नसून याच जन्मात भोगण्याच्या अवस्था आहेत हे स्पष्ट होते. अशा या येथीलच इंद्राला म्हणजे जीवाला राजा मुचुकुंद सुरासुर युद्धात युगे युगे सहाय्य करून शेवटी इंद्राला त्या युद्धात जय मिळवून देतो. बुद्धिमान अथवा साक्षात्कारी साधकाला हा मुचुकुंद कोण आणि त्याचे सुरासुर युद्ध काय आहे याची कल्पना येऊ शकेल. तुकाराम महाराजांना देखील या सुरासुर युद्धाची पूर्ण कल्पना होती. ते म्हणतात, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. तुकाराम कोणते युद्ध लढले होते? चांगल्या वाईट वृत्तींचे युद्ध. यावरून साधकाच्या म्हणजे इंद्राच्या स्वर्गातील युद्धात सुर व असुर कोणते याची स्पष्ट कल्पना येऊ शकते. शील, संतोष, शौच, अभय व ज्ञान हे त्या सुर असुरातील युद्धातील सुर असून काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकारादी दुर्गुण असुर होत. शूर साधक म्हणजे राजा मुचकुंद, ज्याला जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हायचे आहे असा इंद्राला या युद्धात सहाय्य करतो. युगयुग युद्ध कसे? समर्थ रामदास म्हणतात, अनंत जन्मांचे सार्थक नरदेह सापडे अवचट. योग्यांचा देह विनाशी असतो, पण ते अविनाशी अमर असतात. मृत्योर्मा अमृतम गमय अशी त्यांची धाव असते. अशा मृत्युंजय मुचुकुंदासमोर प्रत्यक्ष काळ म्हणजे कालयवन उभा राहिला तरी तो जळून भस्म नाही होणार का? साधकाच्या जीवनातील मृत्युंजय घटना म्हणजे मुचकुंद कालयवन कथा होय.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.